आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक जागांवरून महायुतीत बेबनाव निर्माण झाल्याचं आपल्याला वारंवार पाहायला मिळत आहे. यामध्ये अजित पवारांचा गड असणाऱ्या बारामतीतही महायुतीतून हर्षवर्धन पाटील आणि विजय शिवतारे विरोधी भूमिका घेत असल्याचं दिसतंय. अशीच काहीशी परिस्थिती nashik lok sabha मतदारसंघाबाबत तयार झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. नाशिकमधून eknath shinde यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदेंनी विद्यमान खासदार hemant godseंची उमेदवारी जाहीर केल्यानंतर भाजपनं गोडसेंच्या उमेदवारीला विरोध केला. मात्र आता नाशिकच्या जागेवरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर राज्याचे मंत्री chhagan bhujbal निवडणूक लढणार असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे आता भाजप आणि सेनेच्या भांडणात राष्ट्रवादीला अर्थात chhagan bhujbal यांना फायदा होईल असं बोललं जात आहे. भुजबळ यांना उमेदवारी देऊन भाजप मास्टर स्ट्रोक खेळणार अशी देखील चर्चा आहे. असा निर्णय होण्यामागं पाच शक्यता असतील आणि त्याच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय For The People news. नाशिकमधून chhagan bhujbal यांना उमेदवारी मिळाली तर त्यामागं पहिली शक्यता असू शकते मुख्यमंत्री eknath शिंदेंची पॉवर कमी करण्याची. अडीच वर्षांपूर्वी maharashtraच्या राजकीय इतिहासातील सर्वात मोठं बंड झालं आणि शिवसेनेचं नाव आणि चिन्ह घेऊन eknath shinde चाळीस आमदार आणि तेरा खासदारांना घेऊन महाविकास आघाडीच्या सरकारमधून बाहेर पडले आणि भाजपसोबत आले. त्यानंतर eknath shinde मुख्यमंत्री झाले. त्यानंतर मुख्यमंत्री eknath शिंदेंची ताकद वाढल्याचं चित्र उभं राहत होतं. त्या गोष्टीला डॅमेज करण्यासाठी भाजपनं पुढील काळात राष्ट्रवादीला सोबत घेतलं. सध्या maharashtraत भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असे तीन प्रमुख पक्ष सरकारमध्ये सोबत आहेत. अशा वेळी eknath शिंदेंना या लोकसभा निवडणुकीत गेल्या वेळच्या तुलनेत कमी जागा देऊन त्यांची राजकीय ताकद कमी करण्याची खेळी भाजपनं आखल्याचं चित्र दिसतंय. याच कारणामुळे शिवसेनेकडे असणारी नाशिकची जागा अजित पवारांना देण्याचा डाव भाजपनं आखल्याचं बोललं जात आहे. दुसरी शक्यता असू शकते ती म्हणजे जरांगे पाटील यांच्या आंदोलनावेळी obc समाजाला एकत्रित करण्यासाठी प्रयत्न केलेल्या chhagan bhujbal यांना ताकद देण्याची आणि त्यांच्या माध्यमातून obc समाज पुन्हा एकदा भाजपच्या मागं उभा करण्याची. तसं पाहिलं तर भाजपकडे पंकजा मुंडेंचा पर्याय असला तरी गेल्या काही वर्षात पंकजा मुंडेंना पक्षांतर्गत विरोध असल्याचं वारंवार समोर आलंय. त्यामुळे chhagan bhujbal यांना नाशिकमधून लोकसभेच्या रिंगणात उतरवून भाजपला मदत करणारा obc समाजाच्या नेत्याला ताकद देण्याचं भाजपचं उद्दिष्ट असू शकतं. तिसरी शक्यता आहे ती म्हणजे लोकसभेसाठी आक्रमक आणि ताकदीचे चेहरे उभे करण्याची. maharashtraत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षांमध्ये फूट पडल्यानंतर uddhav thackeray आणि sharad pawar यांना मोठ्या प्रमाणात सहानुभूती मिळाली आणि ती आजही कायम आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर तर sharad पवारांनी आखलेल्या राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात नाशिकमधून केली होती. त्यामुळेच आता नाशिकसह maharashtraत निवडून येण्याची ताकद असणाऱ्या उमेदवारांना रिंगणात उतरवणं हे भाजप आणि महायुतीसाठी अत्यंत महत्त्वाचं बनलंय. चौथी शक्यता आहे ती म्हणजे hemant godse यांना भाजपमधून असणारा विरोध.
नाशिकमधील भाजप आमदार देवयानी फरांदे, राहुल ढिकले आणि सीमा हिरे यांनी वारंवार हेमंत गोडसेंच्या उमेदवारीला विरोध केलाय. विशेष म्हणजे श्रीकांत शिंदेंनी गोडसेंना उमेदवारी जाहीर केल्यानंतर या तीनही आमदारांनी सागर बंगल्यावर जात devendra fadnavis आंची भेट घेतली होती. याशिवाय नाशिकमधून लोकसभा लढवण्यास इच्छुक असणाऱ्या दिनकर पाटील यांनी हेमंत गोडसेंना विरोध दर्शवलाय. विद्यमान खासदार hemant godse यांना उमेदवारी दिली तर भाजप गोडसेंचा प्रचार करणार नाही अशी उघड प्रतिक्रिया देखील दिनकर पाटील यांनी दिली आहे. त्यामुळे भाजपमधील असणाऱ्या विरोधामुळेच नाशिकचा उमेदवार बदलला जाणार याची शक्यता वर्तवली जाते. पाचवी शक्यता आहे ती म्हणजे लोकसभेच्या जागेची अदलाबदली करण्याची. सातारा लोकसभेसाठी उदयनराजे भोसले इच्छुक आहेत. उदयनराजेंनी अगदी काही दिवसांपूर्वी अमित शहांची भेट घेतली. त्यानंतर आपण भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढणार असल्याचं उदयनराजेंनी सांगितलं होतं आणि आज तर त्यांनी कमळ चिन्ह हाती घेत उमेदवारीची घोषणा होण्यापूर्वीच साताऱ्यात प्रचाराला देखील सुरुवात केली. अशा परिस्थितीत राष्ट्रवादीकडे असणाऱ्या साताऱ्याच्या जागेची अदलाबदली करत राष्ट्रवादीला नाशिक लोकसभेची जागा देण्याची खेळी भाजपनं आखली असावी. महायुतीत सध्या नाशिकच्या जागेवरून रस्सीखेच सुरू आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीनं आता नाशिकमधून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे आता वाजेंच्या विरोधात नक्की कोण लढणार हे येत्या काही काळात स्पष्ट होईल. मात्र उमेदवार कोणी असला तरी निवडणूक चुरशीची होईल यात शंका नाही. या सगळ्या विषयीचं तुमचं मत खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.